साईडले. हाय म्हणून.
62 मध्ये या ठिकाणी बूथ क्रमांक 62 मध्ये एकूण मतदान झालेलं आहे 415, 63 मध्ये आहे 423 आणि 64 मध्ये एकूण मतदान झालेलं आहे 739. असे या ठिकाणी यावर्षी खूप छान समाधानकारकरित्या लोकसभेचं मतदान धानोरा गावामध्ये झालेलं आहे.
हम्म?
आज लोकसभेसाठी जे मतदान झालं ते शांततेत आणि खूप चांगल्या प्रकारचं मतदान झालं. तिन्ही बूथवरचे कर्मचारी चांगले होते, अगदी त्यांनी चांगलं सहकार्य केलं. कुठलाही वादविवाद न होता 67% मतदान अगदी शांततेत पार पडलं. खेळीमेळीच्या वातावरणात मतदान झालं आणि प्रत्येक निवडणुकीत धानोरा गावामध्ये असंच वातावरण असतं. कुठलाही तक्रार, भांडण तंटा काही होत नाही, वाद होत नाही आणि प्रत्येक निवडणुकीला लोक अशाच पद्धतीने सामोरे जातात.
पण धानोरा येथे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आज मतदान शांततेत, अगदी शांततेत पार पडलं. कुठल्याही प्रकारचा अनुचित या गावामध्ये झालेलं नाही. सर्व गावांनी अतिशय सहकार्य केलं. या ठिकाणी एकूण मतदान 2510 होते, त्यापैकी 1571 मतं झालेले आहेत आणि अतिशय व्यवस्थित झालेलं आहे. 62 किंवा 63% याची टक्केवारी आलेली आहे.
हे पिंक बूथ आहे, सखी बूथ, बूथ क्रमांक 62. या बूथवर सर्व महिलांनी दिवसभर कामकाज केलेलं आहे आणि या ठिकाणचं मतदान एकूण मतदान 716 होते, त्यापैकी 514 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.
तुझं पण काम भागलं पाहिजे, आम्ही पण अडचणीमध्ये नाही आलो.
बीड लोकसभा मतदारसंघामध्ये धानोरा या बूथ क्रमांक 64वर बीड लोकसभेचे मतदान सर्व शांततेत पार पडले. गावातील सुजाण मतदार बंधूंनी, महिलांनी, तरुण मतदारांनी या लोकसभा मतदारसंघासाठी शांततेत त्यांनी मतदान प्रक्रिया पार पाडली. याबद्दल सर्वांचं, गावकऱ्यांचं जाहीर आभार व्यक्त करण्यात येत आहे.
मतदान किती झालं सर?
या बूथवर एकूण 1156 पैकी 739 एवढे मतदान या ठिकाणी संपन्न झाले आहे. त्याची टक्केवारी पाहता 63.92% टक्केवारी ही मतदारांची झालेली आहे.
56.
बोल.
1156.
2490.
या ठिकाणी आता 737 मतदान झालेले आहे.
2515.
यावेळेचा मतदानाचा आकडा आहे तो चांगल्या पद्धतीचा आहे.
किती झालं मतदान?
737 मतदान या ठिकाणी झाले.
Booth number?
Booth number ऐकून घ्या ना. बूथ नंबर 63मध्ये, बूथ नंबर 63मध्ये 737 आणि बूथ नंबर 62मध्ये.